शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी अनेक वेळा वाळू माफियांच्या विरोधात कारवाई करायला लावली आहे आणि त्यांनी त्याच्यावरती याचमुळे अनेक गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. मागच्या वेळेस देखील त्यांना जीवे मारण्याचे प्रयत्न करण्यात आला होता. आता परत त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. या धमकीबाबत बोलताना त्यांनी सांगितलं आहे की कशा प्रकारे वाळू माफिया तहसीलदार, कलेक्टरना यांच्याशी हाताशी धरून किंवा पोलिसांच्या माध्यमातून देखील ते त्यांच्यावर दबावतंत्राचा वापर करत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांचा जीव घेण्याचा त्यांनी फोनवरतून आणि त्यांच्या दुसऱ्या ज्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांना धमकी दिलेली आहे. या प्रकरणी त्यांनी सांगितलं आहे की पोलीस प्रशासन असंच जर काही त्यांना जर सहकार्य करत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या जीवाला धोका आहे. वाळू माफिया आणि पोलीस प्रशासनातील काही जे कर्मचारी अधिकारी आहेत यांच्या संगनमताने हा सगळा प्रकार घडतोय, कारण की त्यांच्याकडे जे संरक्षण, पोलीस संरक्षण आहे ते काढण्याचा देखील प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे आता शरद कोळी यांनी सांगितलं आहे की पोलीस प्रशासनाने या सगळ्या बाबतीत गंभीर दखल घ्यावी आणि त्यांच्यावर जो येणाऱ्या काळात जो हल्ला होत असेल त्याला प्रतिबंध करावे आणि या वाळू माफियावरती कारवाई करावी, ही सगळ्यात महत्त्वाची बाब त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेली आहे.
वाहतूक होत असलेल्या गाड्या संबंधित तलाठी, सर्कल आणि तहसीलदार यांना पकडून दिल्यामुळं, त्यांच्यावर तक्रार केल्यामुळं पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेला अट्टल गुन्हेगार वाळू माफिया पिंटू पाटील, राहणार अक्कलकोट, तालुका शेगाव, यांनी मला परवा दिवशी जीव मारण्याची धमकी दिली आहे. यापूर्वी देखील पारधी समाजाला सांगून तुला गोळ्या घातल्या होत्या, तू जिवंत राहिला, तुझं नशीब समज, पण आत्ता देखील तू आमच्या वाटेत आला, अवैध वाळू उपसा करणाऱ्या गाड्या अडवून तू तहसीलदारांना दिल्यात, आता तुला सोडणार नाही, तुला दिसेल त्या ठिकाणी गोळ्या घालण्यासाठी पारधी समाजाला मी सांगितलेलं आहे, असे म्हणून जीव मारण्याची धमकी दिली. त्याच पद्धतीनं तू ज्या ठिकाणी solapure मध्ये तुझं शिवसेनेचं कार्यालय आहे ती कार्यालय देखील पेटवून देऊ, अशा पद्धतीनं जीव मारण्याची धमकी दिली. आणि मला या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आणि शासनाला सांगायचं आहे, माझ्या जीवाला जर धोका झाला तर या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जबाबदार राहतील, SP जबाबदार राहतील. कारण SPने जाणून बुजून मुंबई उच्च न्यायालयाने माझ्या जीवाला धोका असल्याने पोलीस संरक्षण दिले आहे, ते देखील कायद्याचा गैरवापर करून वेळोवेळी काढण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून मारेकऱ्यांना, वाळू माफियांना, गुंडांना मला मारणं सोपं जावं, माझा जीव घेणं सोपं जावं म्हणून त्यांनी घाट घातलेला आहे. पोलीस अधीक्षक आणि वाळू माफियाचं साटलोटं झालेलं आहे, त्यांचे हात मिळवून झालेले आहे. माझ्या जीवाला जर धोका झाला तर सर्वस्व पोलीस अधिकारी जबाबदार आहे.